पती पत्नीमधलं मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंच पुढे गेलं. या बेंचच्या न्यायाधीश होत्या विभा कंकणवाडी आणि संजय देशमुख. यांच्या पुढे प्रकरण आलं. त्याच्यामध्ये पत्नीने पती व त्याच्या घरच्यांविरुद्ध आत्ताचा बी एन एस पंच्याऐंशी, पूर्वीचा चारशे अठ्ठ्याण्णव प्रमाणे तक्रार केली होती. तिचं काय म्हणणं होतं की नवरा मला बोलतो, तुला स्वयंपाक येत नाही, तू काहीतरी फॅशनेबल कपडे घालते, बरोबर कपडे घालत नाही, शोभत नाही आहे, तो माझा छळ करतो. आता स्वयंपाक येत नाही काय माझी चूक नाही, पण मला येत नाही येत नाही. आता अलीकडे I T ज्या झालेल्या मुली आहे, I T engineer, यांना स्वयंपाकच येत नाही, ते ऑटोमॅटिकली बाहेरून मागवतात खायला, त्याच्यावर ते जगतात आहे. पण याच्यामुळे वाद झाले. वाद झाल्यावर त्या बाईने काय केलं, ती माहेरी निघून गेली. माहेरी निघून गेल्यानंतर तिने पती व त्यांच्या घरच्यांविरुद्ध कौटुंबिक हिंसा प्रतिबंधकप्रमाणे केस केली आणि मग नवऱ्याने पण पुढे त्याचे प्र फेस केला. हे प्रकरण खालच्या कोर्टात चाललेलं नाही. मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचपुढे प्रकरण गेलं आणि न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, जरी तुम्ही तुमचा छळ म्हणजे काय आहे, ही कन्सेप्ट खूप ग्रेट आहे. याच्यामध्ये ग्रीवियस हर्ट असायला पाहिजे. नुसतं तुला स्वयंपाक येत नाही म्हणून चिडवणं, तर तुला राग येणं किंवा तू कपडे नीट घालत नाही असं बोलणं हा गुन्हा होत नाही आहे. फोर नाईन्टी एट कलम आहे, त्याच्या डेफिनेशन्समध्ये ही एक कन्सेप्ट बसत नाही. किरकोळ प्रकारच्या हॅरेसमेंटच्या गोष्टी ज्या आहेत अशा मी साधा सांगितल्या, त्या या कलमामध्ये बसत नाही. आपणही लक्षात ठेवा, आपल्या विरुद्ध जर अशा प्रकारची केस झाली असेल, ती कोर्टामध्ये गेली असेल, तर या छोट्या छोट्या किरकोळ गोष्टी या कलमात बसत नाही. धन्यवाद. बस का. Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.